नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. 8वी NMMS परीक्षेमधला पहिला पेपर, ज्याला आपण बौद्धिक क्षमता चाचणी मॅट म्हणतो, त्यातला इंग्रजी अक्षरमाला आणि वर्णमाला या घटकावर आधारित असणारा क्रम हा जो घटक आहे, त्या घटकामध्ये क्रमाने येणारे पुढचे पद अशा आशयाचे इंग्रजी अक्षरमालेवर आधारित असणारे प्रश्न 2023-24 पर्यंत जर आपण विचार केला, 16पासून अगदी 16-17पासून, तर एकूण 24 प्रश्न आत्तापर्यंत विचारले गेलेत. म्हणजे सरासरी 3-4 3-4 प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. तर आपण आता 2016-17पासून ते 2023-24पर्यंतचे एकूण 7 वर्षाचे प्रश्न हे वेगवेगळ्या 7 भागांमध्ये घेणार आहोत. त्यातला हा पहिला भाग 2016-17चे प्रश्न, त्याचबरोबर या घटकासाठी आवश्यक असणारं जे बेसिक आहे ते बेसिक आपण या पाठामध्ये घेणार आहोत. तर सुरू करूयात 7मधला आपला हा पहिला भाग. पहा, पाचवा घटक आहे इंग्रजी अक्षरमाला वर्णमाला, म्हणजे अक्षरमालिकेवर आधारित असणारा पाचवा घटक आहे. आणि यातला मेन घटक जो आहे, म्हणजे कुठल्या कंटेंटवर आपल्याला अभ्यास करायचा आहे, तर तो आहे क्रमाने येणारं पुढचं पद. ठीक आहे. तर विचारले जाणारे प्रश्न प्रकार कसे असतात बघा. या प्रकारच्या प्रश्नात 3 किंवा 3पेक्षा जास्त अक्षरगटांची किंवा अक्षरांची किंवा अक्षर आणि अंकांची मालिका दिलेली असते. म्हणजे याच्यात तुम्हाला मालिका जी दिसणार आहे, अक्षर मालिकाच दिसेल किंवा अंक मालिकाच दिसेल असं नाही, तर अक्षर प्लस अंक, कधी कधी अक्षर गटसुद्धा दिसणार आहे. आणि आपल्याला काय करायचं असतं, समजा 3 किंवा 3पेक्षा जास्त दिले तर त्यांच्यामध्ये काय काय कसा संबंध वाढत गेलेला आहे, फरकानं वाढलेला आहे, प्लसनं वाढलेला आहे किंवा गुणाकारानं वाढलेला आहे, असं आपल्याला पाहायचं आहे. आणि जे पुढं प्रश्नचिन्ह दिलं आहे त्याच्याऐवजी कोणतं उत्तर येईल हे आपल्याला पाहायचं आहे. जसं तुम्ही सुरुवातीलाच पाहिलं असेल, पहा या ठिकाणी एक प्रश्न दिला होता मी तुम्हाला. ठीक आहे, T 23 C, Q 21 D, M 20 F, K 20 I, तर पुढे काय? ठीक आहे, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला याच्यामध्ये येतात. आणि सूचना पण आपल्याला अशी असते, पुढील प्रश्नात क्रमाने कोणत्या अक्षरांचा गट येईल किंवा कोणता अंक गट येईल. जे तुम्हाला काही विचारलं असेल त्यावेळेस अक्षर प्लस अंक असेल तर त्या पद्धतीनं तुम्हाला सूचना तिथं आलेली असणार आहे. आता हे माहीत असण्यासाठी किंवा याची उत्तर येण्यासाठी आपल्याला काय काय माहीत असणं गरजेचं आहे, पुन्हा आपल्याला तेच बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. अक्षर मालिकेतील सर्व अक्षरांचे क्रमांक आपले पाठ असले पाहिजेत. मूळ संख्या, संयुक्त संख्या यांचं पाठांतर असलं पाहिजे. त्याचबरोबर वर्गसंख्या, घनसंख्या ह्यासुद्धा आपल्या पाठ असल्या पाहिजेत, कारण त्याच्यावरती आधारितसुद्धा प्रश्न आहेत. वर्गसंख्या आणि घनसंख्येवर सुद्धा प्रश्न आलेला आहे. आणि काही महत्त्वपूर्ण कसोट्या जसं की 6ची आहे, 3ची आहे. ह्याच बाबी आपण अक्षर मालिकेचे जेवढे काही घटक बघितले त्याच्यामध्ये ह्याच बाबी आपण पुन्हा पुन्हा पाहतो आहोत.
आता ह्याच्यात लक्षात काय काय ठेवायचं बघा, म्हणजे आलेला प्रश्न कशानुसार असू शकतो, तर तो असतो बेरजेवर आधारित, वजाबाकीवर आधारित, गुणाकार किंवा भागाकार, ह्या ज्या चार आपल्या बेसिक गोष्टी आहेत गणितातल्या त्याच्यावरती तो आधारित असू शकतो. त्याचबरोबर त्यांच्यातला फरक म्हणजे वजाबाकीच कशी असू शकते, समान असू शकते. माझं मत तर असं आहे की जवळपास 24 पैकी ना नाही म्हटलं तरी 16 ते 17 प्रश्न, मे बी याच्यापेक्षा जास्त, हे फरकावरच आधारित आहेत. त्याच्यामुळं फरक वजाबाकी आपल्याला किती पटकन करता येते हे सुद्धा आपल्याला थोडंसं आपलं टेक्निक वाढवावं लागणार आहे. त्याचबरोबर अक्षरगटातील अनुक्रमांकाची बेरीज मूळ किंवा संयुक्त संख्या असणे याच्यावरती सुद्धा आधारित प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत. अक्षरगटातील अनुक्रमांकाच्या बेरजेला किंवा वजाबाकीला विशिष्ट संख्येने भाग जाणारे प्रश्न म्हणजे भागाकारावर आधारित प्रश्न. त्याचबरोबर उलट क्रमाने एका पाठोपाठ येणारे अक्षरगट म्हणजे उलट क्रमाने जसं आपण उजवीकडून आणि डावीकडून काय करतो, अक्षर मालिकेचे क्रमांक आहेत ते आपले पाठ आहेत, तर त्याच्यावर आधारित सुद्धा प्रश्न तुम्हाला याच्यात दिसणार आहेत. आता आपण बघूया 2016-17 ही जी प्रश्नपत्रिका होती या प्रश्नपत्रिकेत एकूण 4 प्रश्न NMMSनं विचारलेले आहेत, तर ते 4 प्रश्न आपण आता पाहणार आहोत. ठीक आहे, तर पहा पहिला प्रश्न जो तुम्ही सुरुवातीला सुद्धा पाहिला होता, तुमच्या जो व्हिडिओचं हे आहे टायटल असणारा जो फ्रंट पेज आहे त्याच्यावर तुम्ही ह्या पाहिला होता, T23C Q21D M20F K20I अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला आलेला होता. ठीक आहे, आणि ह्या प्रश्नात आपल्याला काय करायचं होतं की पुढं काय प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार आहे. आता टी तुम्हाला लक्षात आलं असेल बघा, टी कसं दिलं आहे बघा, T23Q दिलेला आहे, त्याच्या पुढं तुम्हाला काय दिलं आहे, सॉरी T23C दिलेला आहे, T23C पुढं दिलेलं आहे Q21, पुढं D दिले पहा. ठीक आहे, नंतर यमच्या पुढं दिलं आहे 20 आणि पुढं दिलं आहे F आणि पुढचा K 20च्या पुढं दिलेलं आहे तुम्हाला I आणि पुढं प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, मग आपल्याला आता करायचं आहे काय की पहिल्यांदा यांच्यातला संदर्भ समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, तसं जर विचार केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल पहा की यांच्यामध्ये एक विशिष्ट फरक तुम्हाला दिसतोय. जसं या ठिकाणी बघू शकताय, C नंतर D आला आहे, D नंतर F आला आहे, F नंतर पुन्हा काय आलेला आहे तर I आलेला आहे. ठीक आहे, इथं घेऊ आपण. आता C 3 नंबरला आहे, D 4 नंबरला आहे, म्हणजे 1चा फरक आहे. पुढं 4वरून पुन्हा 6वर गेलं आहे, म्हणजे कितीचा फरक आहे, 2चा फरक आहे. आणि 6वरून बघा पुन्हा कितीवर गेलो आपण, 9वर, कारण आयचा नंबर 9 आहे म्हणजे 3चा फरक आहे. म्हणजे पुढचं जे पद आहे त्याच्यानंतरचं आयच्या नंतरचं कितवं पद येणार आहे लक्षात घ्या, चौथं पद. मग आय म्हणजे 9, 9 प्लस 4 किती होतात 13, 13 म्हणजे 100% यम हे उत्तरात येणार आहे उजव्या बाजूला. मग यम या ठिकाणी नाही म्हणजे हा पर्याय कटला. ठीक आहे, आता हे आपण थोडंसं बाजूला घेऊयात. त्याच्यानंतर दुसरा जो पर्याय आहे तो पण सध्या आहे, ठीक आहे, कारण त्याच्यामध्ये यम आहे. त्याच्यानंतर तिसरा पण आहे आणि हा चौथासुद्धा पर्याय तुमचा कटतो. नंतर आता आपण जाऊयात टी क्यूकडे.
मग टीचा नंबर आहे 20वा, 17 हा आहे, हा आहे 13 आणि के आहे 11. ठीक आहे. आता यांच्या नंबरचा जर आपण विचार केला तर बघा नंबरचा कसा बदल होत गेलेला आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहोत पहा, पहिला जो फरक आहे तो कितीचा आहे, वजा 3चा आहे, नंतर वजा 4चा आहे आणि नंतर पुन्हा काय झालं आहे बघा, हाच फरक कितीवरती येऊन पोहोचला आहे, वजा 2वरती आलेला आहे. कितीवरती आलेला आहे, वजा 2वरती. म्हणजे हा फरक जो आहे तो आपल्याला इथं काय दिसतोय, अस्थिर दिसतोय, सारखा दिसतोय का, तर अजिबात नाही. म्हणजे याच्यामध्ये फरक तुम्हाला काय होतोय, दिसतोय. मग आपण काय करायला पाहिजे अशा वेळेस, अशा वेळी आपण काय करणार पहा की आता आपण पाहिलं की शेवटी यम तर फिक्स येणार आहे, म्हणजे पर्याय तुमचा दुसरा किंवा तिसरा हे तुमचं कन्फर्म उत्तर आहे. आणि पहिल्याचा जर विचार केला की नाही, पहिल्या पदाचा याच्यातल्या म्हणजे टी, क्यू, यम आणि केचा, तर यांच्यातला फरक जो आहे तो वेगवेगळा दिसतोय. म्हणजे पहिल्या तीनांमध्ये फरक सारखा आहे, परंतु हा के जो आहे तो <coughs> -2 आहे, त्याच्यामुळे ते येणार नाही. मग याचा अर्थ आपल्याला तर या ठिकाणी काय झालं तर बघा, आपल्याला करायचं काय होतं, हे 20 आणि 3 23 बेरीज होते, तशी डी 4 आणि क्यू 17 म्हणजे 21, तशा बेरजा पण सगळ्या काय आहेत, बरोबर आहेत. आणि या पर्यायामध्ये बघा हे 13 होतं, हे 7 होतं, 13 आणि 7 20 बरोबर आहे, आणि इथं 13 अधिक 8 21 बरोबर आहे. तर या ठिकाणी या प्रश्नपत्रिकेत त्यांना हे पण उत्तर ॲक्सेप्ट केलं होतं, दुसरं पण चालेल आणि तिसरं पण चालेल. असे जर प्रश्न असतील तर आपल्याला दोन्हीपैकी कुठलं जरी उत्तर आलं तरी आपले मार्क्स मिळतात, फक्त आपला वेळ जास्त जाता कामा नये याच्यासाठी आपण थोडंसं दक्ष राहिलं पाहिजे. ठीक आहे. 16-17चा पुढचा प्रश्न होता पहा, प्रश्न 36वा होता हा. प्रश्न काय होता, E18W, म्हणजे त्याच पद्धतीचा कोड इथं सुद्धा होता पहा, E18W दिलं होतं सुरुवातीला, आपण मांडून घेऊयात E18W, त्याच्यानंतर H11S, नंतर पुढं दिलं तर तुम्हाला K4O आणि N3K. ठीक आहे. आता इथं सुद्धा थोडंसं लक्ष द्या बघा काय तुमच्या लक्षात येतं इथं. तर ईचा नंबर किती आहे 5, डब्ल्यूचा किती आहे पहा 23. ठीक आहे. 23 आणि 5 यांची जर वजाबाकी केली तर मित्रांनो काय येतं पहा, 23 आणि 5ची जर वजाबाकी केली तर तुम्हाला काय दिसतं, 18 येतो, कन्फर्म, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं सुद्धा बघा 19 वजा 8 करा, तुम्हाला काय भेटणार आहे, 11 भेटणार आहे. तर ही वजाबाकी सगळीकडे कशी आहे, बरोबर आहे, परंतु आपल्याला काय करायचं, पुढचं पद काय येईल. ठीक आहे. मग वजाबाकी तर येणारच आहे, बरोबर तर असणारच आहे, आपल्याला हे पण चेक करावं लागेल की त्यांच्यामध्ये काही फरक आहे का बा. याचा 5 नंबर आहे तर ह्याचा 8 नंबर आहे बघा, म्हणजे कितीचा फरक आहे, +3चा आहे. इथं बघा कितीचा फरक आहे, 8 अधिक 3 11, म्हणजे इथं सुद्धा +3 आहे. इथं की 11 अधिक 3 14, म्हणजे इथं +3चा फरक आहे, म्हणजे एन अधिक 3 होणार आहे. मग 14 अधिक 3 होतात 17, म्हणजे क्यू तर कन्फर्म येणार आहे. मग क्यू वाले ऑप्शन बघा सगळे, सॉरी शेवटचं 2 आणि 4 हे दोन ऑप्शन्स आहेत.
मग पुन्हा विचार कशावर करायचा आपल्याला? दुसऱ्या पदावर. डब्ल्यूचा नंबर 23 आहे, एसचा किती आहे बघा 19, म्हणजे कितीनं मायनस आहे? वजा 4 आहे. पुन्हा 19 वजा 4 15 होते, बरोबर आहे. म्हणजे इथं सुद्धा वजा 4चा फरक आहे, इकडं पुन्हा अजून वजा 4चा फरक आहे. मग 11मधून 4 गेल्यानंतर किती राहतील? तर 11मधून 4 गेले की राहतात 7. 7 म्हणजेच कोण? तर 7 म्हणजे आपलं जी. ठीक आहे, म्हणजे शेवटी जी येणार आहे हे नक्की आहे. मग आता क्यू आणि जी असणारे ऑप्शन्स बघा दोन्ही आहेत का? नाहीत. त्यामुळे मध्ये काय येणार ह्याचा विचार जास्त करत बसायची गरज आहे का? अजिबातच नाही. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे तुमचं उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. त्याच वर्षातला तिसरा प्रश्न होता पहा, म्हणजे प्रश्न क्रमांक 37वा त्या प्रश्नपत्रिकेतला. आता हा प्रश्न जो आहे ना, हा सुद्धा प्रश्न जर तुम्ही सोडवला ना तर ह्याच्यात काय माहिती आहे का, थोडासा गोंधळ आहे आणि हा प्रश्न बोर्डानं काय केला होता, कॅन्सल केला होता. ठीक आहे, म्हणजे हा प्रश्न पुन्हा कॅन्सल करण्यात आला होता ह्याचं, कारण ह्याच्यात ऑप्शन जो आहे तो एक चुकीचा होता. ठीक आहे, म्हणजे एकच उत्तर असतं आणि तोच नेमका या ठिकाणी चुकीचा होता. जर तुम्ही चेक केलं तर तुमच्या लक्षात सुद्धा येईल हे की कसं सोडवायचं आहे. तर यांच्यामध्ये फरक बघा कसा आहे, बी 2 अधिक 4 5 बरोबर आहे, अधिक 3 केलाय पुन्हा आणि अधिक या ठिकाणी किती आहे पुन्हा 3 आहे. म्हणजे ह्याच्यातला फरकाचा जर विचार केला की नाही तर सोडवलं जर हे जर समजा तुम्ही सोडवलं असतं ना तर तुमच्या सोडवल्यावर लक्षात आलं असतं की याच्यामधला फरक, सॉरी बघा एकदा अजून एकदा मांडून घेऊयात आपण. बी समजा या दोघातला मांडूया, इथं किती आहे +3 आहे, 5 अधिक 3 आहे, इथं सुद्धा 3चाच फरक आहे, इथं अधिक 3चाच फरक आहे. म्हणजे केच्या नंतरचं तिसरं म्हणजे के किती 11, 11 अधिक 3 होतं 14, म्हणजे यन तर 100% येणार आहे. ठीक आहे, म्हणजे हा पर्याय कटला, हा पर्याय कटला, हा पर्याय कटला, आलं उत्तर. मग बाकीचं चेक पण करत बसू नका. परंतु जर समजा आपण ह्याच पॅटर्ननं बाकीच्यांचं चेक केलं ना तर या ठिकाणी एन एम एल असं उत्तर येतं आहे. ठीक आहे, परंतु हेच उत्तर आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे होतं. जर समजा तुम्ही हे केलं असतं तरीही जर समजा बोर्डानं कॅन्सलच केला तर तुम्हाला तो मिळणार आहे का? तर मिळणारच नाही. ठीक आहे, परंतु अंदाज तरीसुद्धा आपण काय यन तर येणार होतं, त्याच्यावरून हा तुम्ही टिक करू शकत होता. ठीक आहे, त्यानंतर बोलूयात पुढच्या प्रश्नाकडं. शेवटचा प्रश्न या प्रश्नपत्रिकेतला YCW नंतर UG आणि या ठिकाणीच तुम्हाला प्रश्नचिन्ह दिलं होतं पहा. म्हणजे पहा पहिल्यांदा दिले YCW नंतर UG आणि या ठिकाणी क्वेश्चन मार्क दिलेला आहे, पुढं QKO आणि पुढं प्रश्नचिन्ह देऊनच OK असं मांडलेलं होतं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला दोन ठिकाणची अक्षरं काढायची आहेत, इथलं आणि इथलं. ठीक आहे, मग आता इथं सुद्धा फरकच चेक करूयात सुरुवातीला आपण. वाय कितीला आहे बघा 25, यू कितीला आहे 21, क्यू कितीला आहे 17 आणि या ठिकाणी मग आता बघा याच्यातला फरक आधी काढून घेऊयात. फरक किती आहे वजा 4चा, इथं सुद्धा आहे वजा 4चा. मग 17 वजा 4 किती येतं मित्रांनो ते मांडूयात इथं आधी. 17 वजा 4 किती येतं, 17 वजा 4 येतं 13, 13 म्हणजे कोण, तर या ठिकाणी यम, यम कन्फर्म आहे या ठिकाणी. ठीक आहे, आता याचं काढूयात आपण. डब्ल्यूचा नंबर आहे बघा 23, या ठिकाणी आता काय माहीत नाही आपल्याला, पण ओचा नंबर माहिती आहे 15 आणि केचा नंबर किती आहे 11. मग आता आपल्याला इथला तर फरक नाही अंदाज काढता येणार आणि या दोघांमधला पण काढता येणार नाही, पण ह्या दोघांमधला फरक काढता येतो की कितीचा फरक आहे बघा, 4चा फरक आहे, बरोबर आहे, वजा 4. मग 23मधून 4 गेल्यावर किती राहतात? 19 राहतात. 19 म्हणजे कोण? यस. तेच चेक करा की 19मधून 4 गेल्यावर ओ म्हणजे 15 राहतात का? तर राहतात. म्हणजे या ठिकाणी यस बरोबर आहे आणि या ठिकाणी यम बरोबर आहे. तर यस यम म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे अगदी सोपे प्रश्न तुम्हाला या घटकावरती आलेले होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की सांगा. भेटूयात भाग 2मध्ये लवकरच.